निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी विधानसभेत पाठपुरावा करणार. आमदार अमोल खताळ यांचं काल संगमनेरात लहुजी शक्ती सेना आणि महायुतीच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं, त्यावेळेस ते बोलताना बोलत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात संघर्ष करून आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कामं केली. तसेच त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून ब्रिटिश राजवटीच्या विरोधात अन्यायाचा प्रतिकार करत समाज प्रबोधन केलं. अशा महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी आपण विधिमंडळाच्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आपण स्वतः आवाज उठवीत पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी दिला. लहुजी शक्तिसेना आणि महायुतीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आमदार खताळ यांनी सर्वप्रथम लोकशाहीर साठे यांना अभिवादन केलं. या कार्यक्रमाला तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजपचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वाव्हळ, महिला शहर प्रमुख वैशाली तारे, भाजप शहराध्यक्ष पायलताई ताजने, महिला तालुकाध्यक्ष कविता पाटील, रेखाताई गलांडे, रेश्मा खांडरे, कांचन ढोरे, रोहिणी हरदे, भारती पगारे, दीपक खरात, राम सुरळकर, दीपक आव्हाड, संजय शिंदे, अण्णासाहेब कसबे, ओम खंडागळे, श्याम राणे, योगेश घोगरे, गणेश सस्कर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सरकारनं भारतरत्न द्यावा अशी मागणी यावेळी जनता दल सेक्युलर पक्षाचे प्रदेश सचिव विनायक माळवे, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, मंजाबापू साळवे, सपना जाधव, किशोर वाघमारे यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केले. तुमच्या मागणीचा विचार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी आपण स्वतः विधिमंडळात मागणी करून शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचा ठाम विश्वास त्यांनी यावेळी उपस्थितांना दिला. बघूयात.
शिष्टमंडळ असेल ते सुद्धा आपले नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्याकडे आपण मागणी करूया. नगर रोडला जिथे तुम्ही म्हणाले का अण्णाभाऊ साठेंचा जो स्मारक आहे तर तिथे जी जागा दिलेली आहे, आता जागा दिलेली आहे तिथे ज्या काही अडचणी असतील त्या नगरपालिकेच्या सीओंना आजच सूचना देऊन ती जागेच्या बाबत आपल्याला कसं सुशोभीकरण करता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न राहणार आहे. आपल्याला फक्त जयंती आणि उत्सव एक ऑगस्ट पुरता नाही करायचा, आपल्याला त्यांच्या विचाराचा वारसा पुढे न्यायचा आहे.
आपल्याला शाहू फुले आंबेडकर फक्त भाषणापुरते लोक बोलतात तसं नाही ठेवायचंय. आपल्याला त्यांचा वारसा, विचाराचा वारसा पुढे घेऊन चालायचा आहे. त्यामुळं निश्चित आज या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी स्वागत करून आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पुन्हा शब्द देतो का या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सर्व महापुरुषांचा सन्मान केला जाईल. महापुरुषांचे जयंती उत्सव आपल्या महायुती या परिवाराच्या वतीने साजरे करून त्यांना एक आपल्याकडून वंदन करण्याचा प्रयत्न केला जाईल. पुन्हा मी आपल्याला सर्वांना साहित्यरत्न डॉक्टर अण्णासाहेब अण्णा भाऊ साठे जयंती निमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.